श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण आलो आहोत श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र विटावा येथे. स्वामींचे हे केंद्र दिंडोरी प्रणित असून परमपूज्य श्री गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने चालते. या केंद्राची स्थापना विटावामध्ये कशी झाली याची माहिती आपण श्री ठाकूरदादा यांच्याकडून घेणार आहोत. सध्याचं हे केंद्र विटावामधील श्रीकृष्ण मंदिरामध्ये आहे. येथे चालणाऱ्या विविध उपक्रमांबद्दल आपण माहिती घेणार आहोत. स्वामींची महती दिवसेंदिवस वाढत चालली आहे आणि याचे महत्त्वाचे एक कारण म्हणजे सेवेकऱ्यांची स्वामींच्या चरणी असलेली निष्ठा, श्रद्धा आणि विश्वास. आणि ज्यांचा विश्वास स्वामींवर आहे त्यांना स्वामींची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. स्वामी म्हणतात ना, तू सेवा कर, सेवेकरी हो, फळाची अपेक्षा करू नको, दुसऱ्यांच्या अडीअडचणींचा मार्ग बन, माझे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी असतील. आता आपण माहिती घेऊयात या केंद्राची स्थापना कशी झाली आणि या केंद्रामध्ये कोणकोणते उपक्रम घेतले जातात.
श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ.
आपल्या विटावा केंद्राची स्थापना कशी झाली हे आम्हाला सांगाल का?
विटावा केंद्र दोन हजार दोन साली स्थापन झालं. त्याच्या अगोदर कळवा भुसाराळी केंद्रामध्ये ते अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित तिथे लोक जायचे. मग नंतर मग आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींचा आदेश आला की तुम्ही जिथे दोन पायाची केंद्र चालू करा. म्हणजे त्यानंतर दोन हजार दोन साली आपण हे केंद्र स्थापन केलं. दोन हजार दोन साली स्थापन केल्यानंतर लोक आस्ते आस्ते यायला लागले आणि प्रसार माध्यम चालू झालं. आणि प्रसार माध्यमातून आपला सगळे जे अठरा विभाग आहेत ते चालू झाले. पण मुंबईमध्ये ते शक्य नाहीये, पण काही विभाग आमच्याकडे चालू आहे.
स्वामींच्या केंद्रामध्ये आपल्या इथे कोणकोणते उपक्रम चालू असतात?
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा केंद्र त्र्यंबकेश्वर परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशाने अठरा विभाग आहेत. अठरा विभागामधून आपल्याकडे याज्ञिकी विभाग आहे. याज्ञिकी याज्ञिकी विभागामधून याज्ञिकी म्हणजे वेद विज्ञानमध्ये सगळं कार्यक्रम चालतो. त्याच्यानंतर आपल्याकडे विवाह संस्कार विभाग आहे, स्वयंरोजगार विभाग आहे, त्यानंतर आयुर्वेद विभाग आहे, त्याच्यानंतर बालसंस्कार आहे. बालसंस्कारमध्ये जवळजवळ आठ ठिकाणी विटावा केंद्राचे बालसंस्कार चालू आहे. प्रत्येकाला प्रत्येकाचा विभाग नेमलेला आहे. त्या ह्याच्यामध्ये हे बालसंस्कार पद्धती म्हणून महिला ताई बघतात. बऱ्याचशा तीन चार महिला ताई आहेत, ते अजून आल्या नाही, येतील आता. पण त्याच्यानंतर आपल्याकडे हे बाकीचे जे आहे ते इथे शक्य नसल्या कारणाने आपलं हे केंद्र साप्ताहिक आहे, त्रिकाळ नसल्या कारणाने साप्ताहिक केंद्र आहे. साप्ताहिक केंद्रामध्ये आणि आपण हे कोळी समाज ट्रस्टच्या श्रीकृष्ण मंदिरमध्ये आपण घेतोय, त्यामुळे आपल्याला हे फक्त गुरुवार दिलेला आहे त्यांच्यानी, त्या गुरुवारच्या ह्याच्यामध्ये आपण ते प्रेझेंट करतो. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जे हे असते आरोग्य नाडी तपासणी आरोग्य विभागमध्ये असतं, आरोग्य विभाग आहे, त्या आरोग्य विभागामधून नाडी तपासणी आता येणाऱ्या वीस नोव्हेंबरला नाडी तपासणी आहे, म्हणजे आरोग्य विभाग विनामूल्य आहे.
म्हणजे नाडी तपासणी म्हणजे नक्की काय असतं?
आरोग्य म्हणजे नाडी तपासून त्याचे जे काय आहे रोग वगैरे जंतू डॉक्टर उपस्थित असतात इथे, ते गुरुकुल पीठाचे सगळं नियोजन केलेलं आहे आणि त्या नियोजनाप्रमाणे नाडी तपासणी वगैरे ते सगळं आरोग्य म्हणजे आयुर्वेद आयुर्वेदच्या ह्याच्याप्रमाणे ते चालतं. आता तुम्हाला सांगतो या सगळ्या केंद्रांनी चालू आहेत. तसंच आम्हाला वीस तारीख दिली आहे, वीस नोव्हेंबर. त्या वीस नोव्हेंबर पासून सकाळी साडेदहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत विनामूल्य नाडी तपासणी होऊन जाईल. त्याच्यानंतर आता येणाऱ्या डिसेंबरचा सप्ताह आहे, तर ह्या केंद्रामध्ये सप्ताह नसतो, ह्या स्वामी जयंतीचा सप्ताह असतो. त्याच्यानंतर आता इथे खारेगावमधून केंद्र आहे, त्या खारेगाव केंद्रामध्ये दत्त जयंतीचा सप्ताह असतो, तर तिथे विविध विविध हे उपक्रम राबवले जातात. आता आपण ह्या केंद्रामधून दिंडोरीमध्ये किंवा त्र्यंबकेश्वरमध्ये परंतु गुरुमाऊलींच्या आदेशानुसारच चालते, कारण ते तिकडनं जे सगळं असतं तर ते लोक लेटर पाठवतात की असं असं जे आहे जे काय असेल ते त्यांच्याप्रमाणे चालतं, कारण पैसा एकही विनामूल्य सगळी सेवा दिलेली जाते इथे. आणि विनामूल्य सेवेमधून लोकांना प्रश्नोत्तर तास सेवा आहे एक, प्रश्नोत्तर तासामधून लोकांचे प्रश्न सुटले जातात. कोणाचं विवाह विवाह जमत नसतं तर त्या विवाह संस्कारामध्ये मार्गदर्शन केलं जातं. आणि एखाद्या घरामध्ये जर दोष असतो तर वास्तू शास्त्राप्रमाणे वास्तुदोष तो विनामूल्य काढला जातो आणि त्यांना विनामूल्य जे वास्तू त्यांची तोडफोड न करता त्यांना ती सेवा दिली जाते आणि त्या सेवेमधून आपली वास्तू सुदृढ चांगल्या प्रकारे करावी लागते. आणि परंतु गुरुमाऊलींचा आदेश आहे की त्या आदेशाप्रमाणेच आम्हाला चालावं लागतं.
आणि मी इथे पाहिलं की मोफत पत्रिकेवरून मार्गदर्शन केलं जातं, हा सुद्धा एक चांगला उपक्रम आहे.
हा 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 तो मोफत विनामूल्य पत्रिका बघितली जाते आणि त्या पत्रिकेद्वारे तुमचे जे काय हे असतं दोष असतात ते निवारण करण्यासाठी आपण अध्यात्म आणि विज्ञान याचा जोड दिला जातो.
ही एक चांगली गोष्ट आहे की विज्ञान आणि अध्यात्म या दोन्ही गोष्टी आपल्याला गरजेच्या आहेतच.
बरोबर, हो.
तुमचं काय मत आहे याबद्दल?
खरं परमपूज्य गुरुमाऊलींचं हे आदेश आहे आणि गुरुमाऊलींच्या आदेशामुळे आपण गुरुच्या आदेशानेच चालत असतो आणि ह्या गुरुच्या आदेशानेच सगळं काही होत असतं. आणि गुरुचा आशीर्वाद असल्यानंतर त्यांचे प्रश्न फटाफट सुटत जातात. आणि आम-, आपल्या ह्या केंद्रामध्ये आयुर्वेद विभागामधून परमपूज्य गुरुमाऊलींनी सप्तरंगीचा काढा काढलेला आहे. सप्तरंगी म्हणजे कॅन्सरवर एकदम रामबाण उपाय काढलेला आहे. त्या त्याच्यानंतर तिथे आपले दिंडोरीला डॉक्टर असतात, मग ते समजा इथे तुम्हाला जर चेकिंग झालं असेल आणि आम्ही इथून आपण त्या पेशंटला पाठवलं तिकडे, तर सगळं चेकिंग करून ते उपाय सांगतात आणि आयुर्वेदामधून ते चांगला करतात. आणि आयुर्वेद आणि अध्यात्म ह्याला जोडून कॅन्सर पण चांगला होतो. आणि सप्तरंगीच्या मुळी, सप्तरंगीचा काढा दिला जातो. सप्तरंगीची मुळी आहे. स-, परत, अ, जे कॅन्सर आहेत, कुठल्या प्रकारचा कॅन्सर आहे ते निधन करून तिकडे गुरुकुल पीठाला मा-, माऊलींचा आशीर्वाद घेऊन, अ, सेवे, सेवेकरी चांगला होऊन जातो किंवा जे हे आहे ते.
तुम्ही स्वामी भक्ती कधीपासून करायला लागला?
स्वामी सेवा करायला लागलो मी दोन हजार चार सालपासून इकडे. दोन हजार दोन साली इथे, अ, केंद्र स्थापन झालं. त्याच्यानंतर दोन हजार चार साली मी थोडा वेळ यायला लागलो आणि तिथपासून चालू झालं. ते स्वामी सेवेचे अखंड सेवा करायचा प्रयत्न केला, अजूनपर्यंत प्रयत्न करतो. एवढं आपण केलं म्हणजे म्हणू शकत नाही की मी हे केलं मी ते केलं, पण आपल्या माऊलींच्या आशीर्वादाने आपण ही सेवा चालू ठेवली. दोन हजार दोन सालपासून स्थापन झाल्यापासून मी दोन हजार तीन सा-, चार साली आलो आणि त्याच्या अगोदर माझ्या मिसेस इकडे यायचा, मग त्याने मला आणली, त्यांच्या म्हणजे सेवेकरी घडवलं.
Thank you. तुम्ही ही माहिती दिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, विटावा केंद्राची माहिती आणि इथे घेतले जाणारे उपक्रम आपल्याला आवडले असतील तर कमेंट करून सांगा आणि आपलं RupResha हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.